कधी कधी असंच फार येतं मनात, आपलंही एक घर असावं चित्रातल्या वनात. छोट्याशा घराला छोटंसं अंगण, छोट्याशा अंगणाला फक्त झाडांचंच रिंगण. दहा खोल्या नसाव्या तिथं, दहा दिशांना तोंड करून, एकच घर वसावं खरं सर्वांनाच सामावून. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू यावा दिवसभर, चांदण्यांचा नाईट लॅम्प जळत राहावा रात्रभर. तिथे नसावं खेकसणं कुणाच्याही अंगावर, शाबासकीची थाप फक्त पडावी तिथं पाठीवर. काव्यशास्त्र विनोदाचा नितळ झरा वहावा, अन्नपूर्णेनं जोडीला सरस्वतीचा हात घ्यावा. अन्नातलं मीठ घामातनं गाळावं, जिभेचं माधुर्य साखरेलाही मिळावं. कधी का होईना असं एकदा व्हावं, स्वप्नातलं घर सत्यात अवतरावं, स्वप्नातलं घर सत्यात अवतरावं.